नमस्कार, मी वासवदत्ता अग्निहोत्री, ग्वाल्हेर, मध्यप्रदेशहून. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मनाचा श्रावण. कोमल हिरवळ शहारली, कोमल हिरवळ शहारली, थेंब बिलगले अलगद येऊन. कोमल हिरवळ शहारली, थेंब बिलगले अलगद येऊन, नवयौवनाती सजली शिलगुन, नवयौवनाती सजली शिलगुन, नयनी देखला न्यारा रंग. कोमल हिरवळ शहारली, थेंब बिलगले अलगद येऊन, नव नवयौवनाती सजली शिलगुन, देखला नैनी देखला न्यारा रंग. देह जळाने तेजाळला, देह जळाने तेजाळला, रोम रोम टाकले दिपून, मिसळून गेले तप्त अंग, मिसळून गेले तप्त अंग, रास ओळखीची टिपून. देह जळाने तेजाळला, रोम रोम टाकले दिपून, रो मिसळून गेले तप्त अंग, रास ओळखीची टिपून. आधी मंथर नंतर झिरमिर, आधी मंथर नंतर झिरमिर, मेघ बरसती मोती उधळून. आधी मंथर नंतर झिरमिर, मेघ बरसती मोती उधळून, कुठले मन ओलावले रे, कुठले मन ओलावले रे, भिजल्या पापणीत जे बंद. आधी मंथर नंतर झिरमिर, मेघ बरसती मोती उधळून, कुठले मन ओलावले रे, भिजल्या पापणीत जे बंद. क्षणार्धात विरला मनोभंग, क्षणार्धात विरला मनोभंग, सरीवर जडली माया अंतरंग. क्षणार्धात विरला मनोभंग, सरीवर जडली माया अंतरंग, चंदनाची काया शोधती, चंदनाची काया शोधती, कस्तुरी मृग आत्मदंग. क्षणार्धात विरला मनोभंग, सरीवर जडली माया अंतरंग, चंदनाची काया शोधती, कस्तुरी मृग आत्मदंग. हिरवी पखरण निळ्यात मिसळून, हिरवी पखरण निळ्यात मिसळून, मोरपिशी दुमदुमली धुंद. हिरवी पखरण निळ्यात मिसळून, मोरपिशी दुमदुमली धुंद, श्याम सावळे भिजले अंग, श्याम सावळे भिजले अंग, भूवर पैंजण नभी मृदुंग. श्याम सावळे भिजले अंग, भूवर पैंजण नभी मृदंग, भूवर पैंजण नभी मृदंग. धन्यवाद, नमस्कार.